भाजपच्या तिरंगा बाईक रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. ऑपरेशन सिंदूरमध्ये शौर्य गाजवणाऱ्या भारतीय जवानांना अभिवादन करण्यासाठी भारतीय जनता पार्टी तालुका व शहराच्या वतीनं भव्य तिरंगा बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. रॅलीस शहरातून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या रॅलीला शासकीय विश्रामगृह येथून सुरुवात झाली. शिवाजीनगर, भवानीनगर, भगतसिंग चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, रेल्वे स्टेशन, पोळा चौक मार्गे रॅलीनं जयस्तंभ चौकात समारोप केला. रॅली मार्गावर देशभक्तीपर बॅनर, पोस्टर आणि घोषवाक्यांचे फलक लावून नागरिकांनी स्वागत केले. भारत माता की जय, शहीद जवान अमर रहे अशा घोषणांनी वातावरण देशप्रेमानं भारून गेलं. समारोप प्रसंगी खासदार अनुप धोत्रे, आमदार हरीश पिंपळे आणि उपस्थित आजी माजी सैनिकांनी शहीद स्मारकावर पुष्पहार अर्पण करून मानवंदना दिली. भारतीय लष्कराच्या तिन्ही दलातील सैनिकांना मानाचा मुजरा करून त्यांच्या कुटुंबियांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. या रॅलीत भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध सामाजिक संघटना व युवक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. राष्ट्रभक्तीचा संदेश देणारी ही रॅली शहरवासियांच्या मनात दीर्घकालीन प्रभाव निर्माण करून गेली. प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर, maharashtranewsmarathi, अकोला.
दहशतवाद्यांनी पुलवामा हमला केला आणि त्यामध्ये भारत देशाचे पर्यटक तिथं गेले होते काश्मीरले, तिथं धर्म विचारून त्यांनी गोळ्या घातल्या आणि तिथं त्यांनी माणसाला टार्गेट केलं, महिलांना सोडून दिलं आणि सांगितलं की मोदी जाऊन सांगा की आम्ही तुमचं शेंदूर उजाळ केलं. पण या देशाचे यशस्वी पंतप्रधान आणि या देशाचे तिन्ही सैन्य दल यांनी ज्या पद्धतीनं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानला दाखवून दिलं, ईट का जवाब पत्थर से, आणि पाकिस्तानमधले दहशतवादी आतंकवाद्यांना यांना कंठस्नान घातलं आणि प-, दोनच दिवसाच्या आत पाकिस्तानले घुटण्यावर आणलं. पण ज्या पद्धतीनं देशाच्या सैनिकांनी, तिन्ही दलाच्या सैन्याने ज्या पद्धतीनं चोख उत्तर दिलं, त्यांचा सन्मान म्हणून आज मुर्तीजापूर मतदारसंघामध्ये तिरंगा यात्रा काढण्यात आली होती. यासाठी लोकप्रिय खासदार अनुपजी धोत्रे साहेब उपस्थित झाले. काल बार्शीटाकळी झाली, आज मूर्तिजापूरला झाली. माजी सैनिक यांचा मोठा सहभाग होता. असंख्य भारतीय कार्यकर्ते जे देशावर प्रेम करतात ते याच्यात सहभागी झाले. एक अभूतपूर्व रॅली, तिरंगा रॅली मूर्तिजापूर निघाली आणि देश प्रथम हे ब्रीद वाक्य आज जनतेने मूर्तिजापूरकरांनी दाखवून दिलेलं आहे.
आपल्या भारतावर जो भ्याड हल्ला पहलगाम इथे झाला दोन हजार चौदामध्ये देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी यांनी सर्वप्रथम पंतप्रधान झाल्यावर सैन्यांची मिटिंग घेतली. सैन्यांना सांगितलं त्यांनी की देशाच्या हिताचा आपण जो निर्णय घ्याल तुमच्या पाठीशी मी राहील. आणि एक बदल हा दोन हजार चौदा पासून आपल्या देशामध्ये होत आहे. महाशक्ती म्हणून आपल्या देशाची ओळख निर्माण होऊन राहिली आणि कुठेतरी जे आपले शेजारचे देश आहेत त्यांना हे नको आहे की भारत हा एक विकासशील देश झाला पाहिजे, येथील जे गोरगरीब आहे यांचे जीवन सुधारलं पाहिजे. सेना असेल, आपलं नौदल असेल, या नेव्हीच्या माध्यमातून सगळ्या आपल्या सैनिकांच्या माध्यमातून एकतर्फ युद्ध हे भारताने केलेलं आहे. भविष्यामध्येही भारत हा कोणाचा जीव जावो, कोणाचं नुकसान हो या विचाराचा भारत भारतातला नागरिक नाही आहे. परंतु देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी, माननीय अमितभाई शाह यांनी सांगितलं आहे की आम्ही आमच्या देशावर, आमच्या नागरिकावर अन्याय बिलकुल सहन करणार नाही. काश्मीरमध्ये लाल चौकामध्ये दोन हजार चौदाच्या पूर्वी तिरंगा लढवाय फडकवायची सोय नव्हती, परंतु आज आपल्या देशामध्ये जे बदल झाले आहेत तीनशे सत्तरच्या माध्यमातून जो बदल काश्मीरमध्ये झाला आहे, काश्मीरमधील नागरिक यांचं मत, यांचा विचार हाही बदलला आहे. भारतासोबत आपण राहिलो तरच आपला विकास होऊ शकते हा विचाराचा आज संपूर्ण देश आहे, संपूर्ण नागरिक आहे. त्यामध्ये सगळे समाज, विशेषतः जे मुस्लिम बांधव आहे यांनीही या हल्ल्याचा निषेध केलेला आहे. सर्व पक्ष माननीय मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये त्यांनी सगळ्या पक्षांनी, विरोधी पक्षांनी युद्धासाठी मोदीजींना सांगितलं की तुमच्या नेतृत्वामध्ये तुम्ही जो निर्णय घ्याल त्या निर्णयाला आम्ही तुमच्या पाठीशी राहू. सगळ्या मुर्तीजापूर ग्रामीणमधील, मुर्तीजापूर शहरामधील लोकांच्या माध्यमातून आज ही रॅली झालेली आहे. एवढ्या उन्हामध्ये सगळे रॅलीमध्ये भव्य संख्येमध्ये उपस्थित राहिले. या सगळ्यांचे हरीश भाऊ आणि माझ्या माध्यमातून आम्ही त्यांचे आभार मानतो. विशेषतः जे ज्येष्ठ सैनिक होते, जे आजी काही सैनिक त्याच्यामध्ये जे आज मुर्तीजापूरमध्ये होते, काही काल बार्शी टाकळीमध्ये होते, तेही उपस्थित राहिले. या सगळ्यांचे आम्ही आभार मानतो. धन्यवाद.